नमस्कार, आपण पाहत आहे ADARSH MAHARASHTRA NEWS. अहमदपूर तालुक्यात पोलिसांच्या वेशातील भामट्याचा सुळसुळाट, वयोवृद्धांनी विशेष काळजी घ्यावी, पोलीस निरीक्षक विनोद मेत्रेवार यांचे आवाहन. अहमदपूर शहर आणि तालुक्यात सध्या मी पोलीस आहे असे सांगून नागरिकांना लुटणाऱ्या चोरट्याची टोळी सक्रिय झाली आहे. विशेषतः माळेगाव यात्रेच्या निमित्ताने शहरात अशा भामट्याचा सुळसुळाट वाढला आहे. या चोरट्यांनी अनेक नागरिकांना, विशेषतः महिला आणि पुरुषांना मी पोलीस आहे असे भासवून त्यांचे दागिने लुटण्याचे प्रकार सध्या मोठ्या प्रमाणात घडत आहेत. यामध्ये वयो वयोवृद्धांना लुटण्याचे प्रमाण अधिक असल्याने ज्येष्ठ नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. धोका आहे असे सांगून लुटमार करत आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ही टोळी लोकांना आम्ही पोलीस आहोत असे भासवते. त्यानंतर परिसरात पुढे धोका आहे किंवा गुन्हेगारी वाढली आहे असे खोटे कारण सांगून लोकांना घाबरवतात. याच संधीचा फायदा घेऊन ते हातचलाखीने नागरिकाचे दागिने आणि रोख रक्कम हडप करतात. वयोवृद्धासाठी पोलिसांचे विशेष आवाहन. अहमदपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विनोद मेत्रेवार यांनी नागरिकांना अशा कोणत्याही भूलतापांना बळी न पडता अत्यंत जागृत राहण्याचे आणि सावधगिरी बाळगण्याचे आवाहन केले आहे. वयोवृद्ध नागरिकांनी याची विशेष दक्षता घ्यावी. सोन्याचे दागिने सोबत घेऊन फिरणे टाळावे. अनोळखी व्यक्तीने पोलीस असल्याचे सांगून दागिने काढण्यास सांगितल्यास त्वरित नकार द्या आणि पोलिसांना माहिती द्या. संशयित व्यक्ती आढळून आल्यास त्वरित पोलिसांशी संपर्क साधावा. पोलीस निरीक्षक विनोद मेत्रेवार यांनी स्पष्ट केले आहे की जर असे कोणी व्यक्ती आढळले किंवा तुम्हाला लुटण्याचा प्रयत्न झाला तर नागरिकांनी त्वरित अहमदपूर पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा. संपर्क क्रमांक अहमदपूर पोलीस स्टेशन झिरो तेवीस एक्क्याऐंशी दोनशे बासष्ट शंभर. पोलीस निरीक्षक विनोद मेत्रेवार यांचा मोबाईल नंबर नव्वद एकोणपन्नास अठ्ठ्याण्णव साठ चौऱ्याऐंशी. नागरिकांनी अशा लुटारू टोळीला घाबरून न जाता त्याची माहिती तातडीने पोलिसांना द्यावी, जेणेकरून त्यांच्यावर कठोर कारवाई करता येईल. असेच नवनवीन अपडेटसाठी पाहत रहा ADARSH MAHARASHTRA NEWS करिता उदय गुंडिले, अहमदपूर, लातूर.